नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. मागेल त्याला सोलार पंप या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरला आहे त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता व्हेंडरची प्रतीक्षा संपली. दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी रात्री सव्वा दहा वाजता तीन कंपन्या ॲड झाल्या आहेत. त्या कोणत्या आहेत ते आपण पाहूयात. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रात्री या तीन कंपन्या व्हेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्या आहेत, ते आपण पाहूयात. C R I pump private limited, दुसरी कंपनी आहे E M V photovoltaic power private limited, तिसरी कंपनी आहे जी के एनर्जी लिमिटेड. या तीन कंपन्या रात्री उशिरा वेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्या आहेत. तरी ज्या शेतकऱ्यांनी व्हेंडर सिलेक्शन केले नाही त्या शेतकऱ्यांनी व्हेंडर सिलेक्शन करून घ्यावे. बऱ्याच दिवसाची व्हेंडरची प्रतीक्षा आता संपली आहे. तरी आपल्याला जी कंपनी योग्य वाटते ती कंपनी आपण निवडू शकता. या तीन कंपन्या व्हेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्या आहेत. यामधील योग्य ती एक कंपनी निवडून आपल्या मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी या ठिकाणी टाकावा व ओ टी पी प्रमाणित करा यावरती क्लिक करावा. अशा तऱ्हेने आपण आपले व्हेंडर सिलेक्शन करू शकता. व्हेंडर सिलेक्शन झाल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर अशा प्रकारे टेक्स्ट मेसेज येईल. अशा तऱ्हेने शेतकऱ्यांनी आपलं व्हेंडर सिलेक्शन करून घ्यावे. अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.